तर हॅलो हाय नमस्कार, माझ्या सर्व गोडताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे दसरा, तर 9 दिवस देव घटामध्ये बसतात, म्हणजे देवाला धुत नसतात 9 दिवस नवरात्रामध्ये. तर आज आहे ना दसरा आहे, तर मग म्हटलं चला आज आता देव सर्व धुवून घेऊया, म्हणजे देवाला आंघोळ घालूया. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया, म्हणजे शेअर करते. तर येथे लिंबू घेतलेला आहे मी आणि मीठ घेतलं आहे. तर यानं मी देव साफ करणार आहे अगोदर आणि नंतर मग पाण्याने धुवून घेणार आहे. तर चला करूया सुरुवात. तर अशा पद्धतीने मी ते सर्व देव स्वच्छ करून घेणार आहे. तर लिंबाची फोड घेऊन थोडं त्यावरती मीठ लावायचं आहे आणि देवाला असं थोडं हलक्या हाताने घासायचं आहे. तर मी लिंबानेच देव म्हणजे हे करत असते, स्वच्छ करत असते लिंबाने आणि मिठाने. तर पितांबरीने देव मी धुत नाही, असे भांडे असले तरच धुते आणि लिंब असले तर ते पण मी लिंबाने आणि मिठानेच घासत असते भांडे तांबे पितळाचे. तर तुम्ही बघू शकता स्वच्छ असे देव निघतात. तर ही माझी अन्नपूर्णा आहे, तर थोडी अगोदरच काळी आहे थोडी, म्हणजे थोडं याचं पितळ छान नाही एवढं, तर तरी पण खूप स्वच्छ निघाली आहे. धुतल्यानंतर आणखीनच.
तर इथे मी देव स्वच्छ करून घेतलेले आहे. त्यांना हळदी कुंकू लावायचं राहिलं. अगोदर मी प्रज्वलित म्हणजे दिवा प्रज्वलित करून घेतला आणि त्यानंतर मग देव इथे ठेवून घेतलेले आहेत. देवाची मांडणी करून घेतलेली आहे. आणि आणि इथे मला कवड्या ठेवायच्या आहे प्लेटमध्ये, तांदळामध्ये. तर ते तांदूळ टाकून ठेवले आहे प्लेटमध्ये आणि जे अन्नपूर्णा देवी ठेवते मी वाटीमध्ये, तर त्यामध्ये पण मी तांदूळ ठेवून म्हणजे टाकून ठेवलेले आहे. आणि त्याला म्हणजे त्यामध्ये हळदी कुंकू पण टाकून ठेवलेलं आहे. आणि या प्लेटमध्ये पण हळदी कुंकू आणि दिव्याला पण सर्वप्रथम दिव्याला हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे मी. तर तर ह्या ज्या कवड्या आहे तर त्या कवड्या मी इथे प्लेटमध्ये ठेवून घेणार आहे. 11 कवड्या आहेत ह्या. तर स्वच्छ अगोदर पाण्याने धुवून घेतल्या, पुसून घेतल्या आणि आता मी यामध्ये ठेवून घेणार आहे. तर 11 कवड्या आहेत ह्या आणि त्याच्या हळदी कुंकू टाकून म्हणजे छान अशी पूजा करून घेणार आहे. तर अशा प्रकारे इथे मी कवड्या ठेवून घेतल्या आहे. आणि जे अन्नपूर्णा देवी आहे ती पण यामध्ये अशी वाटीमध्ये ठेवून घेतलेली आहे. तर अशी अन्नपूर्णा देवी, थोडी अन्नपूर्णा देवी माझी अगोदरच थोडी काळी पडलेली आहे, म्हणजे घेतली तेव्हाच थोडी एका महिन्यानंतरच थोडी हे झाली ती, तर ती बदलायची आहे मला. तर आता काही दिवसांनी बदलील, म्हणजे बदलेली आणि ही देवा म्हणजे देव आपले जे मंदिर असतं देवाचं तिथं ठेवून देणार आहे. तर सर्व देवांना मी हळदी कुंकू लावून घेणार आहे. आणि कासव आहे त्यामध्ये पण हळदी कुंकू म्हणजे असं तांदूळ टाकून घेणार आहे कासव ठेवण्यासाठी असे तांदूळ, आणि त्यामध्ये मी कासव ठेवून घेणार आहे. कोणी पाण्यामध्ये पण ठेवतं कासव आणि तांदळामध्ये पण ठेवत असतं, कोणी तांदळामध्ये ठेवतं, कोणी पाण्यामध्ये. तर सर्व देवांना मी हळदी कुंकू लावून घेणार आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पाला घेणार आहे मी ते लावून. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं सूर्य पूर्णदेव सर्व म्हणजे हे सर्व व्हिडिओ माझाही झाला आता. चालते, पुन्हा हे केला तरी चालतो आता, म्हणजे आवाज दिला तरी चालतो नंतर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वेळ. तर इथे मी सर्व देवांना हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. आणि ही जी विठ्ठल रुक्माई आहे, अगोदरच्या आहेत माझ्याकडे विठ्ठल रुक्माई, तर हे जे आहे ते माझ्या नंदाना आणले होते, म्हणजे पंढरपूरला गेल्या होत्या त्या, तर तिथून त्यांनी आणलेली होती मूर्ती, खूप छान आहे. तर ही पण मी आता देवघरात ठेवते. आता जसे म्हणजे कोणी पण असं आमच्या ह्याच्यातलं जर म्हणजे देवस्थानी गेलं देवाच्या दर्शनासाठी तर प्रत्येकजण असे फोटो आणतात. तर खूप सारे असे फोटो झालेले आहेत देवघरामध्ये. तर आता म्हणजे एवढे फोटो ठेवावं का, म्हणजे ते मला असं म्हणजे तर कोणाला विचारणार आहे मी की एवढे फोटो चालतात का देवघरामध्ये ठेवायला. तर खूप सारे असे फोटो झालेले आहेत, साईबाबाचा, शिर्डीच्या, पुन्हा खंडोबाचा फोटो, आणखी पुन्हा याचा आहे गजानन बाबाचा आहे, पुन्हा वैष्णोदेवीचा पण आहे. आम्ही वैष्णोदेवीला गेलो होतो तर मग तिथलचा पण फोटो आहे, स्वामी समर्थाचा आणि विष्णू आणि लक्ष्मीचा पण फोटो आहे. खूप सारे असे फोटो झालेले आहेत. तर आता त्यामधले मी काही कमी करणार आहे. बालाजीचा पण फोटो आहे, तर त्यामधले मी कमी करणार आहे फोटो. म्हणजे भरपूर सारे असे देवघर भरलेलं आहे त्यांना.
तर इथंच शेजारी ठेवलं आहे मी. त्यानंतर मग महादेवाच्या पिंडीची पण पूजा करून घेणार आहे ते. आणि तांदूळ घेणार आहे. तर ह्या डब्बीमध्ये मोदक आहे, जो हिंगोलीचा चिंतामणी गणपती आहे त्याचा मोदक आहे इथे. तर याची म्हणजे पूजा करावी लागते आपल्याला ह्या गणपतीपासून तर पुढच्या गणपती जो आपण गणपती स्थापित करतो तोपर्यंत पूजा करावी लागते याची डब्बीमध्ये ठेवून. वरूनच हळदी कुंकू व्हायचं आहे आणि दररोज एक फुल व्हायचं आहे. तर हा म्हणजे आपली इच्छा जर इच्छा असली काही तर म्हणजे इच्छा पूर्ण व्हायसाठी आपल्याला हा म्हणजे मोदक देतात तिथे मंदिरामध्ये. तर म्हणजे ज्याची इच्छा पूर्ण झाली तर मग ते 1001 मोदक किंवा 501 किंवा 51, जसं ज्याला जसं होईल तसं मोदक आणत असतात त्या मंदिरामध्ये आणि ते गणपती विसर्जनाच्या वेळेस वाटत असतात. तर मग हा माझी म्हणजे बहीण राहते तिथे, आत्याची मुलगी, तर तिने मग आम्हाला म्हणजे मला दिला होता मग मोदक. तर माझ्या बहिणीजवळ दिला होता, तर मग तिने मला दिला. तर मी हा डब्बीमध्ये असा ठेवलेला आहे. तर मग आता एक वर्ष अशी पूजा करायची आहे याची आणि नंतर आपली जर इच्छा पूर्ण झाली तर मग गणपती जेव्हा उठतात त्या टायमात आपल्याला मोदक करायचे आहे आणि आपल्याला तिथं मंदिरात नेऊन ते मोदक आपल्याला तिथं अर्पण करायचे आहे. आणि जर आपली इच्छा पूर्ण नाही झाली तर मग तो मोदक आपल्याला विसर्जन करायचा आहे. गणपती आपण विसर्जित करतो त्या टायमात आपल्याला त्यांच्यासोबतच आपल्याला तो मोदक विसर्जित करायचा. आपल्याला मोदक करायचे 21 किंवा 11 असे आणि ते प्रसाद म्हणून वाटायचे आणि तो मोदक आपल्याला विसर्जित करायचा. आणि जर इच्छा पूर्ण झाली तर मग मंदिरामध्ये. तर असं आहे. तर याचं महत्त्व असं आहे चिंतामणी गणपतीचं. तर मी कधी जर गेले त्या मंदिरामध्ये तर मी तुम्हाला नक्की तुमच्यासोबत शेअर करेल तिथे ते मंदिर आणि गणपती बाप्पा. तर तर दिवाळा फुलं, तर याला आता मी फुलं छोटे छोटे देईन असे लाल. तर देवघराची पूजा झाली आहे इथे माझी आणि मी फुलं पण अर्पित करत आहे. इथे फुलं पण वाहून घेणार आहे एक एक अशी.
छोटे छोटे बाळा मग असे बसतात. तर आज दसरा आहे, त्यामुळे भरपूर सारे असे फुलं आणलेले आहे झेंडूचे. लाल पण दे बाळा काही, लाल लाल असे लाल छोटे छोटे. ठीक आता आता श्रेया दसरा असल्यामुळे श्रेयाला पण आज सुट्टी आहे, तर ती घरीच आहे आज. पिवळे दे काही, असे लाल दे. तर बघू शकता तुम्ही खूप सारे असे फुलं आणलेले आहेत. पिवळे आहे, लाल आहे त्यामध्ये.
फुलं फुलं.
आता याचे हार करायचे आहेत तर आपले दरवाजाला किंवा मोटरसायकलला आणि श्रेयाची सायकल आहे त्याला दर्शन घे बाळाचं. त्याच्यानंतर आपल्याला हार बनवायचे.
फोटो नाही इकडे ठेवून दे.
हार करायला ठेवा तिकडे. तर येथे माझी पूजा आज पूर्ण झालेली आहे आणि खूप छान वाटतं पूजा केल्यानंतर. तसे तर नवरात्र होते 9 दिवस, तर म्हणजे खूपच आनंद होता. पण आणखी आता देव दररोजची आपली नेहमीची देवपूजा, तर त्याने पण खूप छान वाटतं. हे आपण इथून आरती घेऊ. आरती हे कुठे आहे? कापूर कापूर घे इथं डब्बी मी घेते. नमस्कार करा. काय मागतो बाळा देवाला? छान बुद्धी दे मला. आरती घ्यायची.
उदे.
तू घेते का?
बसूनच.
इथं इथं हां उभ्या घे ना तू. उभी राहा.
नको, राहू दे बसून.
नाही उभ्या घेत असं अशी वाकून उभं राहा ना. इथे इथं.
देवपूजा झाल्यानंतर आरती घेतली. तर गणपतीची आरती घेतली आणि ते देवीची आरती घेतली. तर घट आम्ही म्हणजे अगोदरच हलवून ठेवले होते आदल्या दिवशी दसऱ्याच्या. तर त्यानंतर मग म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घटं टाकायचे होते पाण्यामध्ये. तर तरी ते आरती झाली आणि त्यानंतर मग म्हणजे सकाळचा व्हिडिओ आहे हा. सकाळी सकाळी छान पूजा केली, त्यानंतर मग आरती घेतली. तर खूप छान प्रसन्न वाटू लागलं आरती घेतल्यानंतर. तर श्रेया पण घरी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तर सुट्टीच होती तिला, तर मग तिला आवडतं असं आरती घ्यायला. तर आरती झाली होती. आरती झाल्यानंतर मग दुपारी मी म्हणजे सगळे कामं झाले आणि त्यानंतर मग 1-2 वाजता मग मी इथे फुलाच्या माळी घेतल्या होत्या करण्यासाठी. तर दरवाजाला करायची होती आणि जे टू व्हीलर आणि श्रेयाची सायकल आहे तिला पण माळ करायची होती आणि देवघराला. तर अशा 3-4 माळी इथे करून घेतल्या होत्या मी.
तर झेंडूचे फुलं आणि आंब्याचे रंग म्हणजे आंब्याचे पानं आणले होते, खूप सारे आंब्याचे पानं आणलेले होते ते. तर झेंडूच्या फुलाची माळ खूप छान वाटते आणि दसऱ्याला त्याचाच मान असतो झेंडूच्या फुलांचा. आणि त्यामध्ये मी असं एक एक पान घातलं होतं, म्हणजे वेगवेगळे तयार करून घेतल्या होत्या माळी, म्हणजे पानं टाकून झेंडूची फुलं आणि पानाचं म्हणजे काही पानं असे पूर्ण ठेवले, काही असे मुडपून लावलेले होते काही माळीमध्ये. तर खूप छान हिरवेगार पानं दिसत होते, छान वाटतं असं पानं घातल्यानंतर. आणि आंब्याच्या पानाचा पण मान असतो दसऱ्यासाठी. तर इथे मी छोटे छोटे पानं असे तोडून ठेवलेले होते माळीमध्ये घालण्यासाठी. आणि अगोदर मी दरवाजाला जी माळ आहे ती करणार होते, म्हणजे दरवाजाला लावण्यासाठी. त्यानंतर मग बाकीच्या माळी करून घेणार होते. तर मोठी सुई होती, दोरा होता असा ठोक्कर, तर सुई होती मोठी. तर त्याने असं म्हणजे जास्त लवकर ओवळल्या जातं मोठी सुई असल्यामुळं. तर इथे चाललं होतं माझे माळी तयार करणं. तर इथे मी दरवाजासाठी माळ तयार करून घेतली होती आणि पूर्ण झाली होती ती. तर त्यानंतर मग मी दरवाजाला ती माळ बांधून घेणार होते. तर अशा पद्धतीची केली होती मी. तर असे पूर्ण बंधालेच पानं त्यामध्ये टाकले होते. तर म्हणजे दरवाजाला बांधल्यानंतर खूप छान वाटू लागली. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटत आहे. म्हणजे एक एक पानं आणि त्यावरती फुलं.
तर खूप छान दरवाजा दिसत होता. तर त्यानंतर मग मी राहिलेल्या माळी मला इथे तयार करायच्या होत्या. तर झेंडूचे फुलं आणि पानं असे म्हणजे एवढे राहिलेले होते.
तर इथे श्रेयाच्या सायकलसाठी एक हार केला आणि एक टू व्हीलरसाठी बनवला आणि एक देवघरासाठी.
तर मग त्यामध्ये मी इथे श्रेयाच्या सायकलला माळ केली आणि
तर हा आहे देवघरासाठी आणि हा श्रेयाच्या सायकलसाठी आणि हा आहे टू व्हीलरसाठी आणि एक दरवाजासाठी, दरवाजाला पण लावला आम्ही. तर असे माझे हार बनवून झाले आणि आता हे फुलं उरलेले आहे शिल्लकचे. तर पूजेसाठी मी इथे पन्नीत भरून ठेवणार आहे. पानं पण भरपूर उरलेले आहे आंब्याचे.
कसा वाटला माझा व्हिडिओ ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.